बोला शेठ, काय बोलता बोला. तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Raj Vlogs YouTube चॅनलमध्ये. तर आज आपला हक्काचा आणि मानाचा अड्डा देसाई सावली मैदान. तर बैल आपला गेला पुढे, आता एवढं तर आम्ही निघालो इथं. चला आता आज मस्त भारी भारी शर्ती बघायला भेटणार आहे, एकदम मस्त मस्त. बैल पण आपला चाललाय पुढे, लय घाटा बिटावरनं पण गाड्या आलेल्या आहेत. चला आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो अड्ड्यामध्ये. वापस आपला गट्टू भाई आहे जोडीला. काय बोलतो गट्टू, मजा येणार आहे का शर्तीला आज? आणि वापस आपल्या इकडे बंटी दादा. काय बोलतो बाकी बंटीला, मजा येणार आहे का शर्तींना जाम? एकदम 25 का बघू शकता आपला बैल चाललाय पुढं. तर फायनली आलो इथं देसाई गावाच्या बाहेर नाश्ता करायला थांबलो. सर्व आपले उभे तिथं बघू शकता, बंटी वगैरे इथं थांबलो. आता पोचू आतमध्ये, बरीच बैल आलेली आणि ट्रॅफिक पण पक्की झालती मगाशी. बघू शकता अजून बैल चाललेलेच आहे इथून, गावातून नाही जाते वाटतं. आम्ही गावाच्या बाहेर उभे तिथं नाश्ता करायला थांबलोय. चला आता अड्ड्यात भेटतो तुम्हाला 5-10 मिनिटात. फुल मजा येणार आहे, फुल एन्जॉय करू. चला. देसाई गावात आपली फायनली एंट्री झालेली आहे. आता चला आतमध्ये जाऊ, मस्त भारी भारी बैल आलेले आहेत. चला let's go. गावात आलो, बघितलं असेल तुम्ही. आता जातो डायरेक्ट भेटतो, बैल बिल उतरायचं तिथून. बैल गेले आपले आता आतमध्ये. आम्ही इथून गावातून आलो, तिकडून पक्की ट्रॉफिक झाली असते त्याच्यामुळे. बघा गावातली लोक कशी बैल चालत निघत आहेत. तर चला आता फायनली आलो अड्ड्यात. बघू शकतात किती साऱ्या गाड्या तिथं, दाखवतो तुम्हाला. भरपूर असे बैल आलेले आहेत.
कुठं टाकलेस गाडी?
तर बघू शकता काही समोरून येतोय हिंद केसरी कॉकटेल. तर गाईज आता शर्ती अजून चालू तर नाही झाले. चला तोपर्यंत आपण बैल बघू कुठले कुठले टॉपचे नंदी आलेले आहेत आपल्या देसाईच्या अड्ड्यामध्ये. सावली मैदान फुल फॉर्मला आहे. अजून गाड्या येतच चालल्यात बऱ्याचशा. आता गाईज हिंद केसरी कॉकटेल.
बघू शकता खुटारीचा सोन्या, याची पण मैदानात एंट्री झालेली आहे. खुटारीचा सोन्या बघू शकतात, एकदम देखना बैल आहे तो पण, एकदम लांब लचक शिंगा पण एकदम मस्त आणि एकदम पांढऱ्या रंगाचा असा टॉपचा नंदी आहे. सर्वांचा आवडता बैल सोन्या 50-50 याची मैदानात एंट्री झालेली आहे आता.
आणि 2742 गाडी नंबर काय होती गाडी बाजूला घ्या. कोणती गाडी? टोल नाक्यावरती 2742. आणि हे बघा कृपया लखन बैल कैलासाची मोहनचे रामभाऊ राऊत अपकोडी सुरुवात बदलावे यांच्यावर पडणारे आणि करार झालेला बैलाचा याची नोंद घ्यायची आपण. आणि बघा या लखन बैलाचा करार झाले कैलासाची मोहनचे पडणारे. आता आलेल्या शर्तीमध्ये
बघू शकता बिनजोडचा बादशाह मथुर, त्याची एंट्री मैदानात झालेली आहे. बघू शकता मथुर आहे मथुर, पब्लिकचा भित्तर. तर फायनली काय ती भूताची गाडी काढलेली आहे. आता बघू शकता तुम्ही लोक, भूताला झुपायला घेतलं इथं आणि प्लस आपल्या मथुरची पण एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. या आवाजामुळे तुम्हाला माझा आवाज येतोय का काय माहिती नाही. त्या प्रकाश मानेचा भूत्या झुपायला घेतला आणि त्याचा पैरा पण आलेला आहे. मस्त गाडी पडणार आहे आजची पण. तर सँडी काय बोलतो आजच्या गाडीबद्दल?
काय मजेत काय बघूया गाडी कशी पळते आता. काय पायरा तर चांगला आहे.
कोणाशी घालता गाडी?
आता मला विरुद्ध गाडी माहित नाही, पण भुत्याला पायरा बाबले आहे.
हो का, ठीक आहे चला.
हा.
बोला शेठ, काय बोलता बोला.
हो, यांना बी घ्या ना आमच्याकडं.
हे नियोजनाचा बेताज भाषा अजय शेठ नाशिकवरून आले.
हो या इकडं.
नाशिकवर नाही का?
हो,
अच्छा, मग बाकी कसं काय वाटतं, कसं पळाल दोघं जण आज?
आम्ही फर्स्ट टाइम या मैदानात आलोय, पण खूप भारी वाटलंय मैदान, मस्त जबरदस्त.
हो का,
हो, टॉप टॉपचे पैरे आहे सर्व मस्त. असं आता भाऊ तो येत आहे, भाऊने अनुभव दिला आम्हाला म्हणून आम्ही आलोय त्यांच्या शब्दावर, नाही का इकडं
चला.
नाही असं काही नाही, बघू प्रेक्षणीय लढती होतील, दोन चार गाड्या आहेत चांगल्या, बघूया.
असं.
चला.
बरोबर पैसे खसळ सगळे झाले थोडे केंद्राला आपण ताबडतोब नोंदणी करूया. आणि आई गावठी
तर बघू शकता मथुरच्या मागे पब्लिक एवढी आहे की काय मथुरला बघायला पण नाही भेटत, एवढी पब्लिक आहे मथुरच्या मागे.
कृपया लाईन मध्ये.
आज बघू शकता समोर गेला आपला कॉकटेल आणि मथुर. पब्लिक बघू शकता किती सारे त्यांच्या मागं. शहरात एका फेऱ्या त्यांचा ते पण नाही माहिती. आता बघूया, आता समजायला थोड्या वेळात आपल्याला काय आहे काय नाही.
शकता गाईज, रायफल 8181 याची पण मैदानात एंट्री झालेली आहे. बघू शकता सोन्या 50-50. जयेश दादा पाटील हे पण इथे थांबलेले बघू शकता.
एकोणतीस दोन्ही वांगणी, एकोणतीस दोन्ही वांगणी, एकोणतीस दोन्ही, एकोणतीस दोन्ही वांगणी. फक्त 11 पुढे पाहून घ्यायचं आजच्या महाराष्ट्र.
तर गाईज बघू शकता आपल्या पाठीमागं आहे सोन्या 50-50 थांबलाय बघा तिथं. गाईज सोन्या गेलाय खालती पळायला, पक्का ऊन लागायला लागलं इथं थांबून थांबून. काय बोलतो भाऊ, काहीतरी बोल दोन शब्द. सोन्या खालती गेलाय पळायला, ऊन किती लागते?
ऊन भरपूर लागतंय. आता बघू सोन्याची गाडी झाली नंतर बघू आता काय होतंय, सोन्या जिंकतोय का हरतोय.
काय बोलतो भावा, मग आता सोन्या गेलाय खालती पळायला तर काय बोलशील?
बघतो आता कोण जिंकतोय ते.
सोन्याचा फेरा आहे वाटतं. चला मग आता काही बघू, थोड्या वेळात आपल्याला बघायला भेटेल सोन्याची गाडी पळताना. चला let's go. बघा गाईस कॉकटेलची मस्ती बघा, किती मस्ती करतो कॉकटेल.
काहीच बघू शकता मथुरचे आणि मेहबूबचे फॅन. तो मस्त बॅनर वगैरे बनवलाय मस्त बघा एकदम पैकी. हो मथुर मेहबूब बघू शकता काही जी वासरा मस्त पळाली एकदम कॉकटेलची गाडी मारली वासरांनी आज. उन्हात बघू शकता हालत कशी झालेली आहे गोट्या. आता काय बोलतो ऊन पक्का लागत सुटले आता. आता वापस बऱ्याच मोठ्या मोठ्या शर्ती अजून जमल्यात म्हणून थांबले, नाही तर थांबलो नसतो, गेलो असतो घरी. थांबा बैला आलेत जरा समोर साईडला होऊ द्या. आपला निखिल दादा जोडला. निखिल दा काय बोलतो बाकी तू?
काय ना बैल आलेत नाही तर सगळी उडवतो.
नाही गेली बैला गेली तिकडे. आता बोल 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 इकडे बोल. बैला गेली आता तिकडे. आता बोल ऊन किती लागते बघ ना इथं कालाकोट झालो डायरेक्ट उन्हात येऊन.
पक्का ऊन आहे पण शर्यतीचा नाद तो नाद असतो.
नांदामुळेच तर थांबलोय ना, नांदापुढं सर्व बाद आहे ऊन बिन. नाही तर कधीच घरी कल्टी मारली असती. चला आता बघू मोठ्या मोठ्या शर्ती बाकी आहेत अजून आपल्या बघायच्या. बघू शकता हिंद केसरी भारत मैदानात आलेले आहे. डायरेक्ट खालती बघू शकता मथुरची शरद जमली. पब्लिक बघा मथुरच्या मागे पब्लिक. बघू शकता मथुरच्या मागे पब्लिक. शकता काहीच अर्जुन आणि पाखऱ्या ही पण शरद जमलेली आणि आलेले आहेत खालती पळायला. हो पाखऱ्या आणि इथे आहे अर्जुन. बोलशील बाबा बोल आता शर्तींना आलाय तर कसं वाटतंय तुला आता?
जाम भारी, कडक एकदम मस्त.
ऊन कसं लागतंय मग?
ऊन एकदम भारीच, एकदम गरम गरम.
काय बोलतो बाबा? तोड नाही ना बिलकुल पण. गाईज बघू शकता ह्यो नांद बघा कसा आहे, कशी पब्लिक चढलेली आहे झाडावरती बघा, फक्त शर्यत बघण्यासाठी बघा. जीवाचा ना परवा करता सर्व झाडावरती बसलेले आहेत. नाही तेव्हा गाड्या किती साल्या आलेल्या आहेत. शकता मथुरची मग शरद जमली आणि इथं झोपून झालाय मथुरला आता.
रस्ता द्या खुला कर, नंतर कर फोटो.
चला रे बेल!
शर्मिष्ठा बाळासाहेब गावकर बोलावली आणि पैसे पायथ्यावर चालवलं बघा. गेल्या वर्षापासून
शकता गाइस, आपल्याला आपले मित्र सापडले. काय तुम्हारे ना चैनल का नाम क्या है तुम्हारे?
ओजी ब्लॉग, सब कैपिटल में आएगा, ठीक है?
ओजी ब्लॉग क्या बोलते हैं, नाम भी एक तो मोजी के जैसा रखेला है भाई ने ना, एक एकदम खतरनाक काम. चलो भाई लोग, मिलता है तुमको बाद में. चेहरा भी दिखा दे, मेरा मोबाइल था इसके लिए चेहरा नहीं दिखा. चलो मिलता है. काला कोट हो गया डायरेक्ट उधर धूप में जाऊन जाऊन. चलो आता तुम्हाला भेटतो बाद में. चला शकता गाईज, बकासूर विन झालेला आहे. हो का बक्या डॉन. बघा आपले मोहिल शेठ पण आलेले आहेत समोरून. हो का? तर फायनली गाईज बकासूरची गाडी झाली आणि पब्लिक अख्खी आता चालली घरी. भरपूर पब्लिक होती, भरपूर एवढी मजा आली शर्ती बघायला. बकासूरची गाडी झाली, बकासूर जितला, बकासूर गेला, आता पब्लिक पण चालली घरी आपल्या आपल्या. कसं वाटलं आजचा थरार शर्तींचा 26 जानेवारीला?
मला तर भरपूर चांगला वाटला, पण आपली बैल हरवलेत, ती कुठे गेलेत ती शोधतोय.
कधीपासून शोधतोय आम्ही त्यांना, कुठे गेले.
एवढी गर्दी आहे इथं.
ह्यो आमचा होता मुंबईचा हिंदकेसरी मैदान. संपन्न तर नाही झाला अजून, गाड्या चालूच आहे, पण आपल्या मेन मेन ज्या गाड्या होत्या टॉपच्या त्या गाड्या झालेल्या फायनली. आमचा बैल कुठे बांधलाय तेच समजत नाही व्हायला. इकडं तिकडं शोधतोय कधीपासून आम्ही. आपला माणूस हरवला होता, आता भेटला. ह्यो काय बोलतो गोटू, कुठं हरवलेला तू?
इथंच बसले कधीचा.
अरे बसलोय, सांगून जात जाना.
एक तास आम्ही बसून गेलो इथून, एक तास बैल बांधलेले तिथं बसलो. मी पण तिथे होतो.
तर डायरेक्ट घरी झालो फायनली. भरपूर एकदम म्हणजे चेहरा असा एकदम थकावट थकावट सारखा झालं. सकाळपासून गेलतो शर्तींना. चला, हे ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.